बिहारमधल्या सखोल मतदार सुधारणा यादी मोहिमेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात पुन्हा सुनावणी होणार आहे. काल झालेल्या सुनावणीदरम्यान मतदारांनी त्यांच्याकडे असलेली आधार किंवा रेशन कार्ड अशी कागदपत्रं द्यावीत, त्यांची पडताळणी करणं आयोगाची जबाबदारी असेल असं न्यायालयानं म्हटलं आहे. कोणत्याही मतदाराला आपलं नाव मतदार यादीत समाविष्ट करण्यासाठी सर्व कागदपत्रं देणं आवश्यक नाही असं मत सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केलं. याचिकाकर्त्यांचे वकील म्हणून कपिल सिब्बल यांनी आयोग नागरिकांकडे उपलब्ध नसलेली कागदपत्रं मागत आहे असा युक्तिवाद केला. केवळ काही जणांकडेच जन्मदाखला, पारपत्र किंवा शालांत प्रमाणपत्र आहे, त्यामुळे मतदारांवर अन्याय असल्याचा युक्तिवाद त्यांनी केला. मात्र काही कागदपत्र नसतील असं शक्य नाही. आधारला नागरिकत्व सिद्ध करणारा पुरावा म्हणता येणार नाही असं मतही न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी यावेळी नोंदवलं.